नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मोदी विरोधात परिवर्तन प्रतिक्रिया सुरू झाली त्याच्यामध्ये या पाचसा राज्यांनी फार मोठी कामगिरी केली आता माझं धुका आहे या तिथल्या अपेक्षेप्रमाणे जर आम्हाला आज इडिया आघाडी ऐंशी ते नव्वद जागापर्यंत गेले दोनशे ते ऐंशी ते नव्वद पर्यंत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असेल आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हात केलेलं आहे आता ते दोघं काय करतात याच्यावर संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी याचना करू लागलेल्या आहेत इंडिया आघाडीची लोकसुद्धा याचना करू आहे एक या देशातली तानाशाही संपा जनतेनं जी भूमिका बदल आणि सगळ्यात मोठी भूमिका या देशातल्या शेतकरी कामगार दलितां आणि मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे पंतप्रधा का मग लगे मनु एक नवीन भारत उभर करना क्रिया चालू हो रहा है अतक्षा है ये दोनों नेता या देशा मधे पर अटीतटी लड़ाई अस नहीं है आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही त्यांनी उडून आलेले आहेत जावडे दोन लाख मतांनी वाटत आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना प्यायला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जात आहे मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्या फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा